बघत आहात Janhit Marathi. आपण बघत आहात सर्व महाराष्ट्राला हादरून टाकणारी घटना बीडच्या मस्साजोगमध्ये घडली. बीडचे मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची हत्या होऊन जवळजवळ 2.5 महिने उलटून गेले आणि काल चार्जशीट निघाल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्या आरोपींनी जे बेअमुषपणे हत्या केली त्या हत्येचे फोटो खरं तर बाहेर आले आणि महाराष्ट्रभर त्या फोटो पाहून एक संतापाची लाट उसळली गेली. आपण बघितलं गेल्या 2 दिवसापासून अनेक ठिकाणी बंद पाळले जातात. त्याचबरोबर आज देखील या घटनेच्या निषेधार्थ अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यामध्ये देखील बंदची हाक दिली आहे आणि आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करण्यात येत आहे. आणि
नसते आणि म्हणून ह्या सगळ्या समाजाने या बंदमध्ये सहभागी होऊन आम्हाला साथ दिली. वास्तविक पाहता या जर हे सगळ्या घटनाक्रम सगळ्या मंत्र्याला माहीत होता, सगळ्यांना माहीत होता, परंतु मी विशेष करून मीडियाचा आभार मानतो. मीडियाने जर हे प्रकाशित व्हायला नसतं केलं तर हे समाज जागृत झाला नसता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मस्साजोग जे गाव आहे त्या गावाला मानावं लागेल. आज एवढा दबाव असताना सुद्धा ते एकत्र येऊन एवढ्या अन्यायाला वाचा फोडायचं काम त्यांनी केलंय. आणि याचा आदर्श म्हणून आपण जोपर्यंत जागृत होणार नाही तोपर्यंत ही झुंडशाही ही बंद होणार नाही. आणि या निषेध सभेच्या निमित्ताने मी आज सहभागी झालेल्या सर्व समाजाचं, सर्व व्यापाऱ्याचं
मागणी करण्यात येत आहे. आणि 2 दिवसापूर्वी जे सोशल मीडियावरती ते फोटो व्हायरल झाले आणि एक महाराष्ट्राला धक्का बसला, अशी काय सांगाल आपण याच्यावरती?
संतोष देशमुख यांचा स्वभाव आम्ही मुंबईच्या आंदोलनासोबतच गेलो होतो. एकदम शांत, प्रत्येक समाज, कोणता समाज असो, प्रत्येक धावून जाणारा असा हे सरपंच होता. त्यांनी म्हणजे कोणाला अरेतुरे बोलणे वगैरे, एकदम शांत स्वभाव होता. त्यांची इतकी निगरून हत्या झाली म्हणजे हे महाराष्ट्राला धक्का देण्यासारखं आहे. एकदम म्हणजे ते खानदानी दुश्मनी असले, किरकोळ वाद आपला खंडणीच्या मध्ये इतर समाजाचा होता तो मारहाण केला, त्याच्यामध्येच ते गेलेलं. त्या किरकोळ कारणावरून इतकी अमानुष, जसं संभाजी महाराजांना औरंगजेबने मारलं होतं हलाल करून, त्या पद्धतीने मारण्यात आलेलं आहे. याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे.
सत्ताधारी लोक सांगताय की जे काल धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा झाला तर तो नैतिकतेवरती झाला आहे. पण एकीकडे जर बघितलं तर धनंजय मुंडे स्वतः सांगताय की प्रकृतीचं कारण दाखवून राजीनामा दिल्याचं या ठिकाणी बोललं जातं. काय सांगाल आपण?
मुळात हे सरकारच निकृष्ट दर्जाचं तयार झालेलं आहे. जर आपण मागचा जर बघितला तर सूर्यवंशीची हत्या झाली परभणीतील, आणि हे आता ह्या दोन्हीही गोष्टी अशा आहेत की महाराष्ट्राला लाजवणाऱ्या गोष्टी आहेत, महाराष्ट्र सरकारला लाजवणाऱ्या गोष्टी आहेत. हे छत्रपती शिवाजी महाराजाचं सुराज्य नाही आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या वरती राज्य नाही आहे, हे धर्मांध आहे. हे धर्मांधानी येडे होऊन झालेले लोक या अशा कृतीचे करायला लागलेले आहेत. याचा मी जाहीर निषेध करतो शाहू फुले आंबेडकर साठे कलाम सामाजिक विचार मंचाच्या वतीने. आणि हा फक्त धनंजय मुंडेचाच नाही तर ह्या सरकारनी, पूर्ण सरकारनी राजीनामा द्यावा या मताशी मी जाहीर हे करतो. आणि हे जाहीरनामा यांनी द्यावा आणि हे सरकार बरखास्त करण्यात यावं अशी मी शाहू फुले आंबेडकर साठे कलाम विचार मंचाच्या वतीने मागणी करतो.
देशमुख यांची हत्या ज्या पद्धतीनं झाली आणि त्यांची हत्या झाल्यानंतर मृतदेहाचे विटंबनाचे फोटो आल्यानंतर समाजामध्ये प्रचंड चीड निर्माण झाली. त्यानंतर सर्व माध्यमांनी आणि सर्वांनी ही बातमी उचलून धरल्यानंतर 2 दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांचा राजीनामा स्वीकारण्यात आला. तसं पाहता तर म्हणजे ही फोटो जर या ठिकाणी माध्यमाला उपलब्ध होऊ शकते तर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना सुद्धा यापूर्वीच्या घटनेचा सर्व वृत्तांत माहिती असताना सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला 85 दिवस लावले. आणि त्याचबरोबर हे गुंड लोक जे आहेत, खंडणीखोर, यांना सुद्धा संरक्षण देण्याचं काम 2-3 महिने या सरकारने केलेलं आहे. त्यामुळं केवळ धनंजय मुंडे यांनी त्यांचा राजीनामा देऊन भागणार नाही, तर या मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी मागणी या ठिकाणी करण्यात येत आहे. आज या घटनेच्या निषेधार्थ शेवगावमध्ये सर्व पक्षाच्या वतीनं कडकडीत बंद पाळण्यात आलेला आहे. तर म्हणजे हे जे मारेकरी आहेत, गुंड लोक आहेत, यांना कोणतीही जात नाही. हा जातीचा प्रश्न नसून या सरकारने जे गुंड पोसलेले आहेत आणि बहुमताच्या जोरावर सत्तेचा माज असलेले हे सरकार असल्यामुळं त्यांनी गुंड पोसले आणि म्हणून या गुंडाचं या ठिकाणी धाडस झालेलं आहे. आणि सरकारमधले मंत्री आणि जबाबदार लोक या गुंडांना पाठीशी घालतात आणि या केसमध्ये योग्य तपास होऊ नये म्हणूनच धनंजय मुंडे यांना इतका काळ त्या ठिकाणी मंत्रिपदावर ठेवण्यात आलं आणि सर्व तपासामध्ये त्रुटी निर्माण होतील अशा पद्धतीचा प्रयत्न सुद्धा सरकारकडून झालेला आहे. म्हणून मंत्रिमंडळ बरखास्त केलं पाहिजे अशी सुद्धा आमची मागणी आहे.